इयत्ता आठवी, विषय मराठी बालभारती, पाठ चौदा फुलपाखरे, व्याकरणासह संपूर्ण स्वाध्याय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे एक लाईक आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा देते. आणि हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थी हा व्हिडिओ पाहत असतील तर आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून येणाऱ्या बेलसुद्धा क्लिक करा, कारण त्यानंतर मी तयार केलेल्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळत राहतील. तर चला पाहूया संपूर्ण प्रश्नोत्तरे. प्रश्न एक, वैशिष्ट्ये लिहून तक्ता पूर्ण करा. फुलाचे नाव, देठ, पाने, फुले. एक, झिनिया. तर याचे देठ याला राठ असे म्हणतात. पाने वृक्ष आणि फुले बहुरंगी बहुढंगी असतात. ही त्याची वैशिष्ट्ये आहेत. तर दोन, पारिजातक. देठ खडबडीत, खरखरीत आणि वृक्ष. पाने खडबडीत, खरखरीत आणि वृक्ष. फुले नाजूक, सुंदर, सुगंधी. प्रश्न दोन, कारणे लिहा. अ लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हता कारण. उत्तर, लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हते कारण त्यांच्या मनावर निराशेचे मळब आले होते. आ लेखकाच्या मनावरचे मळब दूर झाले कारण. उत्तर, लेखकांच्या मनावरचे मळब दूर झाले कारण लेखकांनी भोवतालच्या सृ सुंदर सृष्टीत चाललेले अप्रतिम जीवन नृत्य पाहिले. प्रश्न तीन, योग्य जोड्या लावा. अ गट आणि ब गट आहे. आधी अ गटात काय आहे ते पाहूया. एक सृष्टी, दोन राठ दांडा, तीन नाजूकपणा, चार बहुढंगी. ब गटात अ पारिजातक, आ सुफल, ई फुलपाखरे आणि ई झिनिया.
आता उत्तरे आहेत. सृष्टीचे जोडी आहे सुफल आणि दोन राटदांडा झेनिया, नाजूकपणा पारिजातक आणि बहुडंगी फुलपाखरे. प्रश्न चार, पाठाच्या आधारे तुलना करा फुलपाखराचे जीवन आणि मानवी जीवन. आधी आता फुलपाखराचे जीवन पाहूया. फुलपाखराचे जीवनात फुलपाखराचे आयुष्य केवळ काही दिवसांचे असते. फुलपाखराला आयुष्याविषयी खूप आस्था असते. तीन, फुलपाखरांना आनंदाने जगता येते. चार, फुलपाखरांना जीवनाचा रसास्वाद घेता येतो. आता मानवी जीवन पाहूया. माणसाचे आयुष्य त्या मानाने खूप मोठे असते. दोन, माणसाला त्या मानाने कमी आस्था असते. तीन, माणूस फुलपाखरा इतका आनंदाने जगत नाही. माणूस फुलपाखरा इतका आनंदाने जगत नाही. चार, माणसाला फुलपाखरा इतका रसास्वाद घेता येत नाही. प्रश्न पाच, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. अ, या पाठातून लेखकाने दिलेला संदेश. उत्तर, या पाठातून लेखकांनी फार मोठा संदेश दिला आहे. खरे तर आनंदी जीवन जगण्याचा मंत्रच सांगितला आहे. लेखकांचे लोकांना सांगणे आहे की निसर्गाच्या सानिध्यात राहावे. निसर्ग आपल्याला निर्मळपणे पाहायला शिकवतो. त्याच्या सुंदर लोभसवाण्या रूपामुळे आपले मन प्रफुल्लित होते, स्वच्छ होते. निसर्गात कोणतेही मानसिक आजार नसतात. निसर्ग आनंदाने सौंदर्य उधळीत असतो. इतरांनीही त्याप्रमाणे जगावे असे सुचवत असतो. निसर्गाच्या या सहवासामुळे आपले मन आशादायी बनते. आपले मन आनंदी असले तर आपण सगळीकडे सकारात्मक दृष्टीने बघू लागतो.
अशा वेळी जे जे चांगले ते ते आपल्याला दिसू लागते. तिकडेच आपले मन झेपावते. आपल्या बुद्धीचा उपयोग आपण चांगले शोधण्यासाठी केला पाहिजे. फुलासारखे फुलपाखरासारखे जगायला शिकले पाहिजे असा संदेश लेखक आपल्याला देतात. आ. निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करतात. उत्तर, निसर्गातील घटक निर्मळ मनाने वावरत असतात. तिथे लबाडी, धूर्तपणा वा कपट कारस्थाने नसतात. म्हणून फुले फुलतात ती आनंदाने, डुलतात ती आनंदाने. फुलपाखरे आनंदाने नाचतात, बागडतात, लहरत राहतात. त्यांच्या या दर्शनाने आपल्या मनातील दुःखांचे, कष्टाचे, अपयशाचे विचार दूर होतात. निराशा नष्ट होते. आपण सुद्धा आनंदाने डोलू लागतो. निसर्ग आपल्याला तसा विचार करायला लावतो. लेखकांच्या बाबतीतही तसेच घडले. प्रथम ते निराशेत बुडालेले होते. मनावर मळभ दाटले होते. त्यांनी फुले फुलपाखरे नाचताना पाहिली. फक्त काही दिवस आयुष्य असलेली ही फुलपाखरे इतकी आनंदी जगू शकतात, तर मग आपण का नाही, असा प्रश्न त्यांच्या मनात उभा राहतो. एक प्रकारे फुलपाखरेच लेखकांना हा धडा शिकवतात. संकटे कायमची नसतात. आनंदमय जीवन हेच कायमचे असते, हे लेखकांना कळून चुकते. प्रश्न सहा, जशी दृष्टी तशी सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करा. उत्तर, जशी दृष्टी तशी सृष्टी अशी म्हणच आहे आणि ती खरीच आहे. माणसाच्या मनात जसा विचार असतो तसेच त्याला जग दिसते. जो चोर असतो त्याला चोरी करण्याचेच मार्ग दिसतात. तो लोकांना मदत करण्याचा, त्यांच्या अडचणी दूर करण्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. संशयी वृत्तीच्या माणसाला दुसरीकडे कोणीही हसले तरी ते आपल्यालाच हसले असे वाटत राहते.
स्वतःच्या शेताला बांध घालताना स्वार्थी माणूस हळूच आपला बांध दुसऱ्याच्या शेतात नेतो. त्याच्या मनात दुसऱ्याची जमीन बळकावण्याचा विचार असतो. म्हणूनच आपले मन, आपली दृष्टी स्वच्छ ठेवली पाहिजे. वाईट साईट विचार मनात येऊसुद्धा देता कामा नयेत. मग आपल्या भोवतालचे जग आपल्याला सुंदर दिसू लागेल. प्रश्न सात. भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्ये शोधा व लिहा. उदाहरणार्थ, जीवनाची, चैतन्याची, आनंदाची कारंजी येथे थुईथुई उडत होती. उत्तर एक. नाचरे ओढे आणि हरिततृणांचे गालिचे माझ्या मनाला नाचवू शकत नव्हते. एखाद्या पोरक्या पोराप्रमाणे मन स्वतःशीच नाराज होऊन बसले होते. तीन. त्या नाचणाऱ्या फुलपाखरांकडे पाहिल्यावर फुलपाखरे कोणती अन फुले कोणती असा भ्रम मला तरी क्षणभर झाला. चार. उडताहेत ती फुले की डोलताहेत ती फुले अशी शंका वाटण्याइतके रंगांचे सादृश्य झेनियाच्या फुलात नि त्या फुलपाखरात होते. खालील वाक्यातील अधोरेखित केलेल्या अव्ययांचा प्रकार ओळखा. अ. सतीश वारंवार आजारी पडतो. उत्तर, वारंवार हे क्रियाविशेषण अव्यय आहे. आ. रस्त्यावर वाहनांची दुतर्फा गर्दी होती. आता यामध्ये उत्तर आहे वर हे शब्दयोगी अव्यय आहे. पहा. ई. आई सकाळी लवकर उठली कारण तिला आज गावी जायचे होते. उत्तर, यामध्ये कारण हे उभयान्वयी अव्यय आहे. ई. शाबास, तू खूप छान खेळलास. उत्तर, शाबास हे केवल प्रयोगी अव्यय आहे.
विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. इयत्ता पहिली ते पाचवी सर्व विषय, त्याचबरोबर इयत्ता सहावी ते दहावी विद्यार्थ्यांसाठी मराठी, हिंदी, विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र या विषयांचे स्वाध्याय व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीत याप्रमाणे सर्च करा. एक, स्वाध्याय व पाठाचे नाव, त्यानंतर दोन, स्वाध्याय और चॅप्टर नेम, अथवा एखाद्या व्हिडिओखाली तुम्हाला हवे असलेल्या व्हिडिओसाठी कमेंट करा. स्वाध्याय माझा चॅनलवर प्लेलिस्ट पुढीलप्रमाणे शोधा. होम, व्हिडिओज, प्लेलिस्ट याप्रमाणे. व्हिडिओ अपलोड करणे निरंतर सुरू आहे, त्यामुळे स्वाध्याय माझा चॅनलला सबस्क्राईब करा.